नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण कांद्यापासून एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. सगळ्यांना आवडणारी आणि कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला संध्याकाळी स्वयंपाक करायचा जर कंटाळा आला असेल किंवा मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं हे जर सुचत नसेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अगदी थोड्या वेळात आणि झटपट अशी होते. तर इथे 2 कांदे घेतलेले आहेत. 2 कांदे आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये हे बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही कांदे घेऊ शकता. त्यासोबतच तुमच्याकडे गाजर, काकडी किंवा दुसरे काही व्हेजिटेबल्स असतील तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, टाकू शकता. तर इथे आता मी कांदे अशा प्रकारे कापून घेणार आहे छोटे छोटे. तर मी ते कांद्यापासूनच बनवणार आहे, दुसरे कोणतेच व्हेजिटेबल मी ॲड करणार नाही, फक्त कांद्यापासून. कुरकुरीत ही रेसिपी होते, चवीला अप्रतिम लागते, खूप चविष्ट लागते ही रेसिपी. आणि मुलांना द्याल तर मुलं आवडीने मागून मागून खातील. जर तुमचे मुलं खात नसतील भाज्या तर तुम्ही अशा प्रकारे याच्यामध्ये टाकून मुलांना देऊ शकता, आवडीने खातात ते. तर नक्की एकदा तरी ही अशी रेसिपी तुम्ही ट्राय करा. तर इथे आता कांदा मी अशा प्रकारे बारीक बारीक कापून घेतलेला आहे. तर बारीकच कापा, बारीक कापल्याने काय होतो, कांदा छान बसतो, फिक्स होतो त्या डोस्यामध्ये. तर इथे मी अशा प्रकारे कांदा कापून घेतलेला आहे बारीक बारीक. तर आपल्याला आता एक बाऊल घ्यायचा आहे. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे छोट्या आकाराची, त्याच्यामध्ये आपल्याला आता ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. तर एक वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे 2 चमचे गव्हाचं पीठ पण टाकू शकता. गव्हाच्या पिठामुळे काय होतो, मस्त dosa येतो, तुटत नाही, म्हणून इथे 2 चमचे गव्हाचं पीठ पण टाका. त्याच्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी जास्त हिरवी कोथिंबीर टाकते आहे, तुमच्याकडे हिरवी कोथिंबीर असेल तर थोडी टाका. हिरवी कोथिंबीरऐवजी तुम्ही पालकही टाकू शकता. मस्त पालक ग्रीन ग्रीन आपले डोसे दिसतील. त्याच्यानंतर मी इथे लाल तिखट टाकते. मुलांना बनवायचं असेल तर थोडंसं आवरून टाका. त्याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची अर्धा चमचा. आणि आता इथे टाकणार आहे मी एक मसाला. तर तो मसाला आहे कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचेत 1 चमचा. तर जिरे जास्त टाका, जिऱ्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर आता एवढं साहित्य, फक्त आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये खूप चविष्ट असे डोसे तयार होतात. तर आता इथे पाणी टाकून घेतलेलं आहे मी. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि मिक्स करत राहायचं आहे. थोड्या वेळानं अजून पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. तर आपल्याला पातळ बॅटर करून घ्यायचं आहे याचं. अजून थोड्या वेळानं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे मी आता छान ह्याचं मिक्स करून घेते. गाठी होऊ द्यायचं नाही आपल्याला, गाठी न होता अशा प्रकारे स्लरी करून घ्यायची आहे पातळ अशी. तर पाहू शकता एवढं पातळ आपल्याला बॅटर लागणार आहे.
तर मस्त बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. थोडंसं पाणी होतं ग्लासमध्ये, तर बॅटर पूर्ण करण्यासाठी मला 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे, 1 वाटी आपल्या पिठासाठी ज्वारीच्या. पाहू शकता एवढं पातळ असं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण चला डोसे टाकून घेऊयात. तर गॅसवर इथे तवा ठेवलेला आहे डोस्याचा, त्याच्यावर आपल्याला तेल किंवा तूप ग्रीस करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला dosa टाकून घ्यायचा आहे. तर dosa पहिल्यांदा जास्त मोठा टाकू नका, अगदी छोटा आपल्याला dosa पहिल्यांदा टाकून घ्यायचा आहे. तर छोटे छोटे डोसे बनवून घेणार आहे मी, जास्त मोठे असे नाही बनवणार. तर एवढा dosa मी आता टाकून घेतलेला आहे. ह्या डोस्याला आपल्याला बिलकुल हलवायचं नाही आहे, ड्राय होऊजेपर्यंत आपल्याला असंच आपल्याला राहू द्यायचं आहे. नंतर आपल्याला वाटतं की वरून छान ड्राय झाला आहे, पाहू शकता वरून छान असा ड्राय झालेला आहे, म्हणजे उलटायला आलेला आहे dosa. त्याच्यानंतर मी वरून तूप लावून घेते. मुलं तसे तर तूप खात नाहीत, मस्त डोशाला लावलं तर आवडीने खातील म्हणून तूप भरपूर लावलेलं आहे मी. तुम्ही तुपाऐवजी तेलही लावू शकता. आता आपल्याला dosa उलटवून घ्यायचा आहे. तुम्ही या वरच्या साईडने जर भाजून घेतला नाही तरीही चालेल, कारण मस्त dosa खालून खरपूस आणि कुरकुरीत भाजला गेलेला आहे. पाहू शकताय कलर किती अप्रतिम आलेला आहे, खूप छान कलर आलेला आहे आणि मुलं कलर बघूनच खूप आवडीने खातील. एकदम कुरकुरीत असा कलर आलेला आहे, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. आता मी dosa काढून घेणार आहे साईडला. तर पाहू शकताय मस्त असा dosa रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरा dosa पण करून घ्यायचा आहे. आता थोडंसं पाणी शिंपडते मी, फक्त पहिल्यांदाच तेल लावलं, दुसऱ्यांदा फक्त पाणी शिंपडून घेणार आहे. आणि तशाच प्रकारे आपल्याला छोटा dosa अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. असेच प्रकारे आपल्याला सगळे डोसे जे आहेत बनवून घ्यायचे आहेत. मी सगळे डोसे आता अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. हा पण ड्राय झालेला आहे dosa, म्हणजे उलटायला आलेला आहे. वरून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, तशीच प्रोसेस करायची आहे. तूप भरपूर लावायचं आहे. तूप लावल्याने चव खूप अजून वाढते. आता याला पलटवून घ्यायचं किंवा पलटवून काढून पण घेऊ शकता तुम्ही, कारण वरच्या साईडने छान असा झालेला आहे dosa, भाजला गेलेला आहे. आता सगळे डोसे मी अशा प्रकारे घेतलेले आहेत भाजून.
पाहू शकता एकदम कुरकुरीत डोसे तयार झालेले आहेत. तर माझ्या मुलाला खूप आवडले, तो म्हणतोय मम्मा मला उद्या टिफिनला पण हाच dosa दे. तर तुम्हाला जर आवडले असेल तर नक्की तुमच्या मुलांना किंवा तुम्ही सकाळी नाश्त्याला पण ही रेसिपी बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणी जर माझ्या व्हिडिओमध्ये नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीत.